नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काल विशेष न्यायालयाने मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणावर निकाल दिला आणि सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका केली. याच्यानंतर ATSचे निवृत्त अधिकारी Mehboob Mujawar यांनी काही माध्यमांना मुलाखती दिल्या, काही खळबळजनक खुलासे केले. News Dankaच्या स्टुडिओमध्ये काल याच प्रकरणातील एक आरोपी Sudhakar Chaturvedi, ज्यांची निर्दोष सुटका झालेली आहे, ते सुद्धा आले होते आणि त्यांनी सुद्धा काही महत्त्वाचे खुलासे केले. या दोघांच्या वक्तव्यातील काही कड्या जर आपण जोडल्या तर एका मोठ्या कटाचं चित्र आपल्यासमोर उभं राहतं. मुंबईवर जेव्हा 26/11चा दहशतवादी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर दोन अज्ञात मृतदेह सापडले अशा प्रकारच्या बातम्या काही मोजक्या वर्तमानपत्रामध्ये आल्या होत्या. या दोन अज्ञात मृतदेहांवरून सुद्धा पडदा उठू शकतो. हे जे सगळं प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार, म्हणजे UPA सरकार आणि राज्यातलं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचं सरकार यांनी जे एक मोठं षडयंत्र रचलं होतं, या सगळ्या घटनाक्रमाचा संबंध त्याच्याशी आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा ज्या प्रकारे तपास झाला, तो तपास पाहिल्यावर आपल्याला असं वाटायला लागतं की तपास करणारे ATSचे अधिकारी होते की सराईत गुन्हेगार. या प्रकरणामध्ये काही आरोपी होते, काही साक्षीदार होते, ज्यांना ATSने ताब्यात तर घेतलं, परंतु नंतर ते बेपत्ता झाले. त्यांची हत्या करून त्यांचे मृतदेह नष्ट करण्यात आले असं मानायला वाव आहे. या प्रकरणामध्ये Mehboob Mujawar यांनी जो खुलासा केलेला आहे, जो गौप्यस्फोट केलेला आहे, त्यांनी असं सांगितलं की Ramji Kalsangra आणि Sandeep डांगे यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचे मृतदेह 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या दहशतवाद्यांच्या सोबत गाडण्यात आले. Mehboob Mujawar हे ATSमध्ये कार्यरत होते. त्यांच्या वरिष्ठांनी दिलेले चुकीचे आदेश पाळण्यास त्यांनी नकार दिला आणि त्याच्यामुळे त्यांना सडवण्यात आलं, त्यांचं आयुष्य बर्बाद करण्यात आलं. खोट्या प्रकरणामध्ये गुंतवून त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली आणि तुरुंगामध्ये त्यांना सडवण्यात आलं. Mehboob Mujawar यांनी जे काही सांगितलं आहे त्याच्यामध्ये पुरेपूर तथ्य असण्याची शक्यता आहे. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर जे मृतदेह सापडले होते त्याच्यामध्ये अजमल कसाब तर जिवंत सापडला, त्याच्यासोबत जे 9 जण पाकिस्तानातून आले होते त्यांचे मृतदेह सापडले आणि या मृतदेहांच्या सोबत 2 असे मृतदेह सापडले ज्यांची ओळख शेवटपर्यंत पटू शकली नाही. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या माध्यमातून हिंदू दहशतवादाची किंवा भगव्या दहशतवादाची स्क्रिप्ट जी UPA सरकारने तयार केली होती, जो बनाव रचला होता, ज्याच्यामध्ये शरद पवार, दिग्विजय सिंग, सुशील कुमार शिंदे, पी चिदंबरम, अहमद पटेल, सोनिया गांधी हे सगळे गुंतले होते. ती स्क्रिप्ट यांना या हल्ल्याच्या निमित्ताने सिद्ध करायची होती. ती कशी ते लक्षात घ्या. अजमल कसाब जिवंत सापडला, त्याचं नाव अजमल कसाब आहे, परंतु त्याच्या हातामध्ये कलावा होता, जो कलावा हिंदू मानतात.
त्याच्या खिशामध्ये जे ओळखपत्र सापडलं त्याच्यावर समीर चौधरी असं नाव होतं आणि पत्ता होता बंगळुरूमधल्या एका कंपनीचा. म्हणजे हा समीर चौधरी होता तो हिंदू होता असं त्यांना सिद्ध करायचं होतं, पण त्यांच्या दुर्दैवाने अजमल कसाब हा जिवंत पोलिसांच्या हाती सापडला. मुजावर यांनी सांगितल्याप्रमाणे Ramji Kalsangra आणि Sandeep डांगे यांचे मृतदेह या दहशतवाद्यांच्या मृतदेहासोबत टाकण्याचं एक महत्त्वाचं कारण होतं. हा एक खूप मोठा कट होता. कटवाल्यांना असं वाटत होतं की पाकिस्तानमधून जे 10च्या 10 दहशतवादी आलेले आहेत ते सगळेच्या सगळे ठार होतील, परंतु त्यांच्या दुर्दैवाने अजमल कसाब जिवंत सापडला. जर हे 10 दहशतवादी ठार झाले असते तर ते हिंदू होते हे सिद्ध करणं अजिबात कठीण नव्हतं, कारण पाकिस्तानमधून ज्या षडयंत्रकार्यांनी त्यांना भारतामध्ये पाठवलं त्यांना हिंदू ओळख देऊन पाठवलं होतं. अजमल कसाब हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आहे. आणि काँग्रेसवालेसुद्धा भारतामध्ये तशी वातावरण निर्मिती करत होते, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद अशा प्रकारची चर्चा करत होते, जेणेकरून जेव्हा 26/11चा हल्ला घडेल तेव्हा त्यांनी जी हिंदू दहशतवादाची स्क्रिप्ट तयार केलेली आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब करणं सोपं होईल. त्यामुळे सगळ्या भारतातल्या जनतेने तुकाराम ओंबळे यांचे मनापासून धन्यवाद मानले पाहिजेत, त्यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी जीवाची बाजी लावली, आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, परंतु या अजमल कसाबला त्यांनी जिवंत पकडलं. अजमल कसाब जर या हल्ल्यामध्ये मेला असता तर काय झालं असतं? या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी ठपका संघाच्या डोक्यावर ठेवण्यात आला असता, संघावर एक खापर फोडण्यात आलं असतं, संघाच्या सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना कैद करण्यात आलं असतं आणि पुन्हा एकदा संघावर बंदी लादण्यात आली असती. म्हणजे काय झालं असतं, 2014चं जे इलेक्शन आहे, जी लोकसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला साफ मैदान मिळालं असतं आणि कदाचित काँग्रेसचा विजय झाला असता. आज सकाळी Sudhakar Chaturvedi यांची News डंकाने घेतलेली मुलाखत, सविस्तर मुलाखत आहे, तुम्ही नक्की बघा. आज सकाळी आम्ही ते आमच्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरसंघचालक मोहनराव भागवत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची नावं Sudhakar Chaturvedi यांनी घ्यावीत म्हणून त्यांचा प्रचंड छळ करण्यात आला, परंतु Sudhakar Chaturvedi दबले नाही, झुकले नाहीत, त्यांनी या दोघांची नावं घेतली नाही आणि त्याच्यामुळे संघावर बंदी आणण्याचा यांचा जो कट होता, यांचा जो डाव होता, तो डाव फसला. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर जे मृतदेह सापडले त्याच्यामध्ये 9 मृतदेह ते होते पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांचे आणि 2 अज्ञात मृतदेह होते. याच्याबाबत काही मोजक्या इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झाली आणि त्या बातमीमध्ये असं म्हणण्यात आलं होतं की अजमल कसाबचा जो साथीदार होता अबू इस्माईल, त्याने केलेल्या हल्ल्यामध्ये हे दोघंजण ठार झाले, परंतु त्यांची ओळख शेवटपर्यंत उघड होऊ शकली नाही. ही थिअरी, ही जी कथा आहे ती कदाचित बदलली असती जर अजमल कसाब ठार झाला असता. मग ही कथा अशी लिहिण्यात आली असती किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली असती की हे 2 दहशतवादी होते, ते 2 दहशतवादी हिंदू होते आणि त्या 2 दहशतवाद्यांचा संघाशी संबंध होता. मालेगाव बॉम्बस्फोट आणि 26/11चा दहशतवादी हल्ला याच्या संदर्भात जे नवे तपशील आता बाहेर येत आहेत ते तपशील ऐकल्यानंतर असा संशय निश्चितपणे येतो की हिंदू दहशतवादाची जी स्क्रिप्ट होती ती मिलीजुली स्क्रिप्ट होती. याच्यामध्ये फक्त काँग्रेस नेत्यांचा हात नव्हता. पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे जे म्होरके बसले होते त्यांनीसुद्धा काँग्रेस नेत्यांशी थोडासा समन्वय ठेवला होता आणि एकत्रितपणे ही स्क्रिप्ट निर्माण करण्यात आली होती. Sudhakar Chaturvedi यांची जी News डंकाने मुलाखत घेतली त्याच्यामध्ये एक खूप खळबळजनक माहिती बाहेर आलेली आहे. चतुर्वेदी असं म्हणाले की माझ्या कोठडीमध्ये एक टेप रेकॉर्डर ठेवलेला असायचा. मी जे काही बोलतो ते रेकॉर्ड करण्यासाठी हा टेप रेकॉर्डर पोलिसांनीच ठेवला होता. या टेप रेकॉर्डरमध्ये माझं सगळं म्हणणं रेकॉर्ड व्हायचं, परंतु त्यांच्या अजाणतेपणी म्हणजे तपास अधिकाऱ्यांच्या अजाणतेपणी त्याच्यामध्ये अशी एक गोष्ट रेकॉर्ड झाली जी पुरावा म्हणून सुधाकर चतुर्वेदींनी पुढे न्यायालयाच्या समोर ठेवली. चतुर्वेदींनी सांगितलं की ATSचे तत्कालीन प्रमुख हेमंत करकरे माझ्या कोठडीमध्ये नियमितपणे येत असत आणि मला काही प्रश्न विचारत असत. एकदा कोठडीमध्ये आले असताना त्यांना एक कॉल आला आणि त्या कॉलवर बोलताना त्यातला काही भाग या टेप रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड झाला. करकरेंच्या हत्येनंतर KP Suryavanshi यांनी ATSचा चार्ज घेतला आणि करकरे यांच्या कार्यकाळामध्ये जे आरोपपत्र तयार झालं होतं ते आरोपपत्र जसंच्या तसं कोर्टाच्या समोर ठेवण्यात आलं. त्याच्यामध्ये Sudhakar Chaturvedi यांच्या केबिनमध्ये जो टेप रेकॉर्डर होता त्यातली कॅसेटसुद्धा होती. 2013 साली Sudhakar Chaturvedi यांच्या वकिलाने न्यायालयाला विनंती केली की चतुर्वेदींच्या कोठडीमध्ये जो टेप रेकॉर्डर होता त्याच्यामध्ये जी कॅसेट होती त्याची एक प्रत आम्हाला मिळावी. न्यायालयाने ही विनंती मान्य केली. त्या कॅसेटची सीडी न्यायालयामध्ये बनवण्यात आली आणि त्या सीडीची एक प्रत चतुर्वेदींना देण्यात आली. त्याच्यामध्ये एक संवाद रेकॉर्ड झाला होता. अनेकदा असं होतं की तुम्हाला एखादा फोन येतो, तुमच्यासमोर कोणतरी व्यक्ती बसलेली असते आणि फोन करणाऱ्या व्यक्तीचा आवाज तुमच्यासमोर बसलेल्या व्यक्तीला येत असतो. आणि तसंच झालं. करकरेंना काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांचा फोन आला होता आणि दिग्विजय सिंग यांचा आवाज त्या टेप रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड झाला होता. दिग्विजय सिंग सांगत होते, या खटल्याच्या संदर्भात बोलवत होते, हे आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये सुटले नाही पाहिजेत असं ते करकरेंना बजावत होते. आता विचार करा, दिग्विजय सिंग हे काँग्रेसचे नेते होते, मध्य प्रदेशचे काँग्रेसचे नेते होते. त्यांचा या संपूर्ण प्रकरणाशी कोणत्याही प्रकारे संबंध नव्हता. दिग्विजय सिंग आपल्याला माहिती आहे सोनिया गांधी यांचे अत्यंत निकटवर्तीय आहे आणि या 26/11च्या प्रकरणामध्ये त्यांना विशेष रस होता. 26/11चा हल्ला हा हिंदू दहशतवाद आहे, भगवा दहशतवाद आहे असं सांगणारी पुस्तकं SM Mushrif या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याने लिहिलेली आहेत आणि त्याच्या Marathi आवृत्तीचं प्रकाशन दिग्विजय सिंह यांच्या हस्ते झालं होतं. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये भगवा दहशतवाद आहे हे सिद्ध करण्यासाठी दिग्विजय सिंग किती उतावीळ होते हे आपल्या लक्षात येऊ शकेल. ते करकरेंना फोन करत होते. ते करकरेंना कशासाठी फोन करत होते, कोणत्या अधिकाराने फोन करत होते, कोणती माहिती देत होते किंवा कोणती माहिती घेत होते. आज करकरे जिवंत नाही आहेत, परंतु दिग्विजय सिंग जिवंत आहेत. त्यांची चौकशी होऊ शकते आणि त्यांच्या माध्यमातून ही जी माहिती आहे ती जनतेच्या समोर येऊ शकते. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक गोष्टी झाकण्याचा प्रयत्न तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारने केलेला आहे.
करकरेंचा CDR कधीही न्यायालयाच्या समोर आला नाही. तो CDR कायम दाबून ठेवण्यात आला. हा CDR जर समोर आला असता तर ही गोष्ट स्पष्ट झाली असती की करकरेंना या प्रकरणामध्ये कोणाकोणाचे फोन येत होते, कोण कोण त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. हू किल्ड करकरे या SM Mushrif लिखित पुस्तकामध्ये त्यांची हत्या संघाच्या लोकांनी केली, हिंदुत्ववाद्यांनी केली अशा प्रकारचं एक नरेटिव्ह मांडण्यात आलेलं आहे. खरं तर करकरे यांच्याकडे तत्कालीन केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांची अनेक गुपितं होती. हिंदू दहशतवादाचं षडयंत्र कशा प्रकारे रचण्यात आलं, कशा प्रकारे राबवण्यात आलं याचा सगळा तपशील करकरेंकडे होता. त्याच्यामुळे ते जिवंत असणं हे संघाला धोकादायक ठरण्यापेक्षा या नेत्यांना जास्त धोकादायक होतं. ते जर आज जिवंत असते तर हे सिद्ध झालं असतं की हिंदू दहशतवाद हे फक्त राजकीय षडयंत्र नव्हतं, तो एक खूप मोठा देशद्रोह होता आणि या देशद्रोहामध्ये किती लोक गुंतलेले आहेत हे कदाचित सिद्ध झालं असतं. हे सिद्ध झालं असतं की या संपूर्ण 26/11च्या हल्ल्याच्या प्रकरणामध्ये पाकिस्तानला बाजूला ठेवून संघाला गोवण्याचा प्रयत्न नेमकं कोण करत होतं. आज हेमंत करकरे जिवंत नाही आहेत, तत्कालीन गृहमंत्री RR Patil जिवंत नाही आहेत, परंतु अनेक असे लोक जिवंत आहेत ज्यांचा या कटामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग होता. P Chidambaram, Sharad Pawar, Digvijay Singh, Sushil Kumar Shinde ही चौकडी आजही जिवंत आहे. ते सगळे पोलीस अधिकारी आज जिवंत आहेत जे या संपूर्ण प्रकरणाच्या तपासामध्ये गुंतले होते. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. जर त्यांना हे संपूर्ण प्रकरण खणून काढायचं असेल तर त्यांना ते आजही शक्य आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की ही इच्छाशक्ती ते दाखवणार का? मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या तपासामध्ये राजकीय हस्तक्षेप होता याची अनेक उदाहरणं आहेत. Sudhakar Chaturvedi यांची जी मुलाखत News डंकाने घेतली त्याच्यामध्ये या संदर्भात बराच तपशील बाहेर आलेला आहे. चतुर्वेदी सांगतात की अटकेत असताना त्यांना ATSचे अधिकारी अनेक ठिकाणी चार्टर्ड विमानाने घेऊन जायचे. माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी ही माहिती जमा केली की ही कंपनी नेमकी कोणाच्या मालकीची होती, कोणाची त्यामध्ये भागीदारी होती. त्यांना जो तपशील मिळाला तो अत्यंत खळबळजनक आहे. ही जी कंपनी होती ती सिंगापूरची कंपनी होती, परंतु त्याच्यामध्ये भागीदारी मात्र शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि परमबीर सिंग यांच्या सौभाग्यवती यांची होती. म्हणजे आपण कल्पना करा की या सगळ्या प्रकरणामध्ये कोणाकोणाचे हात गुंतले होते आणि कोण कोण लोक उचापती करत होते. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये विशेष न्यायालयाने निकाल दिलेला आहे. आता राज्य सरकार करू शकतं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. एकतर दहशतवाद्यांच्या सोबत जे दोन अज्ञात मृतदेह तत्कालीन सरकारने दफन केले होते त्यांना पुन्हा उकरून काढण्याची गरज आहे आणि त्या मृतदेहांची DNA taste घेण्याची गरज आहे. दुसरा मुद्दा, दिलीप पाटीदार याला मध्य प्रदेशमधून ATSच्या अधिकाऱ्यांनी उचललं आणि त्याच्यानंतर तो बेपत्ता झाला. या प्रकरणी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने ATSच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात वॉरंट जारी केलेलं आहे. या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे, त्यांना अटक करण्याची गरज आहे. या प्रकरणी विशेष न्यायालयाने निकाल दिला, आरोपींची निर्दोष मुक्तता केली. न्यायालयाने या लोकांना न्याय दिलेला आहे. परंतु आता ज्या लोकांमुळे हे लोक अनेक वर्ष तुरुंगात सडले, त्यांचे आयुष्य बर्बाद झाली, जे या प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत, ज्यांनी या लोकांना निरपराधांना गुंतवलं, त्यांची आता चौकशी करण्याची गरज आहे आणि त्यांना गजाआड करण्याची गरज आहे. कधी कधी असं म्हणतात की जिथे जिवंत माणसं गप्पा बसून असतात तिथे मृतदेह बोलून सत्याचा उलगडा करू शकतात. मुंबई पोलिसांमध्ये ती ताकद आहे की ते मृतदेहाला सुद्धा बोलकं करू शकतील. असे दोन अज्ञात मृतदेह आजही मुंबई पोलिसांच्या प्रतीक्षेत आहेत, काही प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या प्रतीक्षेत आहेत जे त्या मृतदेहांकडून सत्य वदवून घेतील. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.